रामनगर येथील दुचाकी शोरूम मधून चोरून नेण्यात आलेल्या दुचाकी अखेर शोरूम मालकाने काढल्या शोधून. रामनगर येथील बेळगाव मार्गावरील असणाऱ्या होंडा दुचाकी शोरूम मधून दिवाळी काळात दोन नवीन ॲक्टिवा दुचाकी चोरट्याने चोरून नेल्या होत्या. तर CCTV फुटेजनुसार सदर दुचाकी गणेबैल टोल नाका पार करून बेळगावच्या दिशेने गेल्याचे यावेळी निदर्शनास आले होते. तर शोरूम मधून दुचाकी चोरी प्रकरणी रामनगर पोलिसांका तक्रार नोंदवण्यात आली होती. तर दुचाकी चोरी होऊन बरेच दिवस गेल्याने अखेर शोरूम मालक अमित देसाई तसेच त्यांचे नातलग सागर देसाई यांनी बेळगाव येथे शोध मोहीम जारी केली असता यामधील एक दुचाकी बेळगाव येथील केएलई हॉस्पिटलाच्या पार्किंगमध्ये आढळून आली. तर आढळून आलेली दुचाकी येथील पार्किंगमधून घेऊन जात असता चोरट्याला पकडून विचारले असता प्रथम चोरट्याकडून उडवाउडवीची उत्तरे मिळाली, पण अधिक चौकशी केली असता दुचाकी चोरटा केएलई हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल झाला होता. त्यामुळे हॉस्पिटलमध्ये जाऊन चौकशी केली असता यावेळी उपचारासाठी दाखल झालेला संशयित चोरटा श्री गोपाळ कांबळे यांनी चोरीची कबुली दिली. तर आणखीन एक दुचाकी आपल्या घरी असल्याचेही यावेळी सांगितले. तर आपल्याबरोबर आणखीन खादरवाडी व गुंजी येथील इस्मानी मदत केल्याचे यावेळी सांगण्यात आले. तसेच आपण 3 जणांनी मिळून दिवाळी काळात बेळगाव येथून रात्री 10 वाजता सुटून 12 वाजता शोरूम फोडून पहाटे 3 वाजता गाडी त्या ठिकाणून बेळगाव येथे आणल्याचे यावेळी सांगितले. त्यामुळे चोरट्याला रंगेहात पकडून रामनगर पोलिसांना फोन करून बोलावण्यात आले व संशयित चोरट्यांना पोलिसांच्या स्वाधीन देण्यात आले.
हे तुम्ही कसं कट केला?
तो सुरेश अण्णा लवाबचा ना.
हां.
तो कसं केला माहिती?
म्हणजे काय रॉड घातला काय ब्लेड कट केला, कसं कट केला?
काय माहिती नाही, आम्हाला मला रडावरती फोन.
हां.
तर फोन केल्यानंतर या मग.
हां.
ಈಗ ನಿಂಗೆ ಕನ್ನಡ ಬರುತ್ತಲ್ಲ ಕರೆಕ್ಟಾಗಿ?
हां.
ಕನ್ನಡ ಬರುತ್ತಲ್ಲ ಕರೆಕ್ಟಾಗಿ?
कन्नड बरोबर येते की नाही?
मला थोडं येत नाही सर.
ಥೋಡಾ ಅಷ್ಟೇ, ಪೂರ್ತಿ ಬರಲ್ಲ. ಹಿಂದಿ ಪೂರ್ತಿ ಬರ್ತೈತಿ?
हां.
ಹಿಂದಿ ಪೂರ್ತಿ ಬರ್ತೈತಿ? ಏನೇನು ಕೇಳ್ತೀನಿ ಅದು ಹೇಳ್ತಾ ಹೋಗ್ಬೇಕಷ್ಟೇ. ಹಾಂ, ಏನು ಹೆಸರೇನಿಲ್ಲ? क्या नाम है तेरा?
श्री गोपाल कांबळे.
श्री गोपाल कामले. कहाँ रहते हो?
महावीर नगर, महावीर नगर, किरणवाडी.
किरणवाड़ी. हाँ, कब गए थे वो?
एक महीना हुआ सर.
एक महीना. कहाँ?
रामनगर.
रामनगर. कौन कौन गए थे?
और तीन जन गए थे.
तीन जन, कौन कौन?
वो सतीश है और सुरेश.
सतीश है, हाँ, पूरा नाम बोलो उनका.
सतीश का मालूम नहीं.
कहाँ का हो सतीश? सतीश कहाँ का?
हैदराबाद.
कादरवाड़ी सतीश. और एक है?
सुरेश किल्ला ये गुंजी.
सुरेश गुंजी, गुंजी गांव.
गुंजी में रहता है क्या वो?
तीन लोग गए थे. कितने बजे रात्रि?
कौन सा गुंजी? गर्ल गुंजी की माडी गुंजी?
ते वाटेत मंदिर है की सर.
अच्छा, हाँ, माऊलीचं मंदिर.
कितने बजे गए थे?
इधर से 10 बजे निकले.
इधर कितने बजे पहुंचे?
यहाँ आराम से तो 12 बजे.
12 बजे.
क्या कैसा गए थे?
कितने बजे निकाले उधर से बाइक?
हाँ.
कितने बजे निकाले बाइक उधर से?
3, 3:15.
हाँ, उधर से निकाल के कहाँ लेके गए?
इसके गांव को आए.
गुंजी, हाँ.
अभी तीन जन यहाँ पे कैसे गए? तीन जन यहाँ से कैसे निकला?
इधर से हम दो जन गए पहला.
इधर से दो जन गए और बाद में?
गुंजी से इसको लेके गए.
दो जन कैसे गए?
कार लेके.
कार लेके गए थे. कार किसका है वो?
मेरा एक दोस्त का.
तेरा कार है?
दोस्त का.
क्या गाड़ी है?
दोस्त का कार है.
कौन सा गाड़ी?
कौन से दोस्त का?
हाँ?
दोस्ताचं नाव?
सुरेश.
सुरेश.
सुरेश, राकेश.
राकेश. राकेश.
पूरा नाम बोलो का.
हाँ.
वो किधर रहते राकेश?
पूर्ती.
कुठे राहते?
पूर्ण नाव सांगा त्याचं.
किरणवाडी.
राकेशचं पूर्ण नाव काय?
नाही माहिती.
तो पण किरणवाडीमध्येच असते.
कौन सा कार, कौन सा था वो?
तो होंडा की कुठून सांगितलं.
गेट्स.
नमस्कार, मी सागर देसाई. ह्या दोन्ही गाड्या ब्रह्मनगरमध्ये भेटल्या. त्या रामनगर आमच्या शोरूममधून चोरी झालेल्या दोन्ही गाड्या ब्रह्मनगरमध्ये भेटल्या. काय?
तुम्ही कशा शोधल्या या?
ब्रह्मनगरमध्ये मी तिथं एका हॉटेलकडे ही गाडी बघितली कलर वगैरे.
हे गाड्या ऍक्च्युली कुणाच्या? तुमच्याच गाड्या काय?
ह्या रामनगर म्हणजे शोरूम मधल्या गाड्या. माझ्याकडे आमच्या रिलेटिव्हच आहे ते. तर ह्या बेळगावच्या ज्याही होंडाच्या गाड्या आहेत, त्यांच्या होंडा हे स्टिकर राहतं बॅक साईडला. तर ह्या गाडीला नव्हतं. एकदा गाडी लागलेल्या तर मी चेसी नंबर काढून तिथं फोटो पाठवला. ती गाडी कन्फर्म झाल्यानंतर त्याचा आम्ही पाठलाग केला घरापर्यंत. काय, आणि नंतर मग इकडे शोरूमवाल्याला कळवलं.
हा, ओके. तुम्ही कसं, कुठे गाड्या सापडल्या तुम्हाला हे आता?
ह्याबरोबर ब्रह्मनगरला एक गाडी आम्हाला तिथं आम्ही केल्या तिथे का कुठे केली हॉस्पिटलच्या पे पार्किंगमध्ये.
हा, ही गाडी होती.
एक गाडी होती.
हा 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 मग तुम्हाला एक केलीकडे मिळाले, एक त्यांच्या घरात तुम्ही शोधून काढला.
एक गाडी त्यांच्या घरात होती.
ॲक्च्युली आता हे पोलिसांचं काम खरं तुम्ही केले, त्याबद्दल तुम्हाला काय वाटते याबद्दल? आता हे शोधायचं काम हे पोलिसांचं असते, म्हणजे गाड्या चोरीला गेल्यानंतर शोधायचं काम हे पोलिसांचं असते कायम.
त्यांचं काम ते करतच होते काय माहीत, पण आमच्या गाड्या गेल्या त्याच्यासाठी आमचं हे कार्य होते, आम्हाला आमच्या गाड्या सापडल्या पाहिजेत, त्याच्यासाठी आम्ही ते.